मी नाहीये सुंदर हे मी कित्येक वेळा स्वतःला सांगितलंय, पाहिलंय ते आरशात आणि मग लोकांच्या नजरेत. कोणी माझ्या मागे फिरलं नाही, कोणी गुलाब दिला नाही, आणि मला कळलंय प्रेम सुद्धा छान दिसणाऱ्यांसाठीच असतं. त्यामुळे मी माझं प्रेम पुस्तकातच शोधायचे. पण मग तो भेटला, यश. तोही फारसा आकर्षक नव्हता, हुशार पण शांत होता. पण त्याच्यात एक गोड, न बोलणारी संवेदनशीलता होती. त्याचा आवाज मात्र ऐकतच राहावा असा होता. तो बुक स्टोअरमध्ये काम करायचा. पहिल्यांदा पुस्तक विचारलं तेव्हा तो गोंधळला, पण हळूहळू मी मुद्दाम त्याच्याकडूनच पुस्तक घ्यायला लागले. त्या एका दिवसापासून काहीसं वेगळं वाटायला लागलं. मी त्याच्यासमोर बोलताना लाजायला लागले. तो बोलायचा तेव्हा मला खूप ऐकावंसं वाटायचं. जेव्हा तो दुकानात दिसायचा नाही तेव्हा मन बेचैन व्हायचं. माझं प्रेम फुलत होतं, पण मला भीती वाटायची. मी अशी साधी त्याच्या लायकीची आहे का? माझ्यात असं काय आहे जे त्याला आवडेल? पण त्याच्याशी बोलताना जाणवत गेलं, तोही माझ्यासारखाच आहे, अबोल, आत्मविश्वास नसलेला. आणि कदाचित म्हणूनच आम्ही दोघं हळूहळू एकमेकांत हरवायला लागलो. तो रोज मला वेगवेगळ्या पुस्तकांबद्दल सांगायचा, ते ऐकताना मी हरवून जायचे. असेच काही दिवस गेले आणि तो प्रेमाचा क्षण आला. त्या रात्री लाईट गेले होते, बाहेर पाऊस होता, पण माझ्या आत विचारांचा गोंधळ. ते क्षण, ते शांत दुकान आणि तो समोर होता. मी नकळत बोलून गेले, माझं काहीच खास नाही. तेव्हा तो पुढे आला, हळूच माझा हात हातात घेत म्हणाला,
माझ्यातही नाहीये, पण जेव्हा मी तुला बघतो ना तेव्हा मला सारखं वाटतं तू आहेस तशी खूप सुंदर आहेस.
त्या एका वाक्याने माझं संपूर्ण आयुष्य उजळलं. आरशात स्वतःला नकोसं वाटणं, लोकांच्या नजरांपासून लपणं, सगळं त्या एका क्षणात हरवलं. प्रेम असंच असतं, हळूहळू फुलणारं, खोलवर रुजणारं, फक्त एका विश्वासातून उमलणारं. माझं यशवर प्रेम होतं, पण त्याच्या नजरेमुळे मला स्वतःवर प्रेम व्हायला लागलं. आता मी पूनम यश जाधव आहे. आरशात बघते तेव्हा आता कुठलाच न्यूनगंड वाटत नाही, कारण त्या नजरेत आता तो आहे जो माझ्या मनातलं सौंदर्य पहिल्यांदा ओळखणारा होता. प्रेम आरशात नसतं, ते त्या नजरेत असतं, जे आपल्याला आपण जसे आहोत तसं स्वीकारतं आणि हळूहळू आपल्यालाही स्वतःवर प्रेम करायला शिकवतं.